भाजपच्या दबावानंतर शिवसेनेवर हिंगोलीचे उमेदवार बदलण्याची नामुष्की ओढवली आहे. hemant patil यांचा हिंगोलीतून पत्ता कट करत शिवसेनेनं बाबुराव कोहळीकर यांना उमेदवारी जाहीर केली आहे. दरम्यान यवतमाळ वाशिममधून भावना गवळी यांना सुद्धा शिवसेनेनं उमेदवारी नाकारली आहे. त्यांच्या जागी राजश्री पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. राजश्री पाटील या खरं तर hemant patil यांच्या पत्नी आहेत. भाजपच्या दबावामुळे शिंदेंच्या शिवसेनेला उमेदवार बदलावे लागले असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. एकूणच आपण पाहतोय, या दोन उमेदवारांना आता लोकसभेची उमेदवारी देण्यात आली आहे.
लोकसभेची उमेदवारी दिली त्याबद्दल मी अत्यंत आभारी आहे आणि खूप आनंदसुद्धा झाला. तशीच आता माझ्यावर जी ही जबाबदारी दिली ती मी जनतेची सेवा चांगल्या प्रकारे करू. त्याचबरोबर जे काही इथले विकासाचे प्रलंबित कामं आहेत, निवडून आल्याच्या नंतर मी मार्गी लावण्याचा प्रयत्न करू.